येवला तालुक्यामध्ये आडगाव रेपाळ येथील एका शेतामध्ये रॉकेट नावाची बनावट देशी दारू बनवण्याच्या कारखान्यावर उत्पादन शुल्क का विभाग नाशिक कळवण सटाना आणि येवला पथकानं धाड टाकली या धाडीमध्ये देशी दारू बनवण्याचं साहित्य सिलिंग मशीन रिकाम्या देशी दारूच्या बाटल्या स्पिरिटचे प्लास्टिक टँक लेबल तसेच महाराष्ट्र पोलीस लोगो असलेली गाडी असा एकूण सतरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय या प्रकरणामध्ये संशयित आरोपी रामभाऊ निकम राहुल डगळे अशा दोन संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आला असून तिसरा संशयित आरोपी हा फरार आहे अशी माहिती तपासी अधिकारी उत्पादन शुल्क निरीक्षक अमोद भडांगे यांनी दिली आहे मध्यरात्री आम्हाला एक बातमी मिळाली त्यानुसार आम्ही एक सटाना प्लॅनस्कॉटचा स्टाफ कळवण निरीक्षकचा स्टाफ आणि येवला निरीक्षकचा स्टाफ असे सगळे मिळून मध्यरात्री आम्ही आडगाव शिवारे गेलो असता तिथं आजूबाजूला तपास करत करत आम्हाला सकाळ उजाडली सकाळ उजाडल्यावर आम्ही संशयित ठिकाणी छापा मारला असता तिथं आम्हाला बनावट दारूचा कारखाना मिळून आला त्या कारखान्यामध्ये यंत्रसामग्री मिळून आली स्पिरिट मद्यार्थ खाली बाटल्या भरलेले बॉक्स एकशे ऐंशी मिलीचे नव्वद मिलीचे त्याच्यामध्ये बनावटमध्ये वाहतूक कामी एक आम्हाला बलोरो वाहन पण मिळून आलेलं आहे असा एकूण सगळा सत एकूण सगळा रुपये सतरा लाख सहा हजार आठशे पन्नासचा मुद्यमान मिळून आलेला आहे या कारवाईमध्ये पळवण विभाग येवला विभाग सटाणी विभाग सामील आहे ही सर्व कारवाई आमच्या अधीक्षक साहेबांच्या याच्याखाली झालेली आहे मार्गदर्शनाखाली झालेली आहे पुढील तपास चालू आहे तपासात अजून मद साठा कोणी पुरवला आहे काय पुरवला आहे तर ते तपास व्हायचा बाकी